एक्झिट पोल्सनी सुप्रिया सुळे बाजी मारणार असं म्हटलंय, पण बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांना कुठे लीड मिळू शकतो, किती हजारांचा लीड मिळू शकतो याबद्दल एक दावा करण्यात आलाय. मुलगी विरुद्ध सून, पवार विरुद्ध पवार असा हा सामना आहे. मागच्या दोन महिन्यांपासून देशभरात रंगलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर होईल. चार जूनला मतमोजणीचे आकडे समोर येतील. यावेळी कोण किती पाण्यात आहे हे समजेल. प्रत्यक्ष निकाल जाहीर होण्याआधी प्रत्येक उमेदवार आपल्या विजयाचा दावा करत आहे. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे ते बारामतीच्या लढतीकडे. यंदा बारामती लोकसभेला पवार विरुद्ध पवार असा सामना आहे. काका विरुद्ध पुतण्या, शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना आहे. त्यामुळे काका बाजी मारणार की पुतण्या याकडेच सगळ्यांचे लक्ष आहे. बारामतीच्या निकालामुळे भविष्याबद्दलही बरचसं चित्र स्पष्ट होणार आहे. शरद पवारांकडून पक्ष आणि निवडणूक चिन्ह काढून घेतलं, त्यामुळे त्यांच्याबद्दल एक सहानुभूतीची लाट आहे. प्रत्यक्ष निवडणूक निकालाआधी शनिवारी एक्झिट पोलचे आकडे जाहीर झाले. त्यात बारामतीत बहुतांश एक्झिट पोल्सनी सुप्रिया सुळेंच्या बाजूने कौल दिलाय. मुलगी विरुद्ध सून या लढाईत ताईंच्या बाजूने जनमत जाताना दिसतंय असं बहुतांश एक्झिट पोल्सचं मत आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संभाजी होळकर यांनी सुरे सुनेत्रा पवार एक लाख मतांनी विजयी होतील असा दावा केला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.